नमस्कार, Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम, जय हिंद. मी डॉक्टर इकरा. पहिले तर Pune Digital Mediaचं हे thank you म्हणते त्यांना, आम्हाला कनेक्ट करायला तुम्ही संधी दिली त्याच्याबद्दल खूप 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 धन्यवाद.
अच्छा, आपण प्रभाग क्रमांक कितीपासून उभे आहात?
मी प्रभाग क्रमांक 23 क ची अधिकृत उमेदवार आहे. डॉक्टर इकरा शेख नाव आहे. झाडू हा माझा चिन्ह आहे.
अच्छा, आम आदमी पार्टीतर्फे आपण जे आपल्याला संधी देण्यात आली त्याविषयी अरविंद केजरीवाल यांच्या कोणत्या कार्याला पाहून आम आदमी पार्टीमध्ये आपण प्रेरित झाला?
अरविंदजी केजरीवाल हे खूप मोठी एक व्यक्ती आहे जे, आणि त्यांचं मन पण एवढं मोठं आहे, त्यांना कसं काय प्रेरित नाही होणार त्यांच्याकडून. त्यांनी आपल्यासाठी एवढं खूप काय केलेलं आहे. मोहल्ला क्लिनिक झालं, बस सुविधा झाली, फिमेलसाठी एवढे सुविधा झाली. आणि एक मेडिकल स्टुडंट जेव्हा मी होते त्यांच्याकडून म्हणजे मी एक रोज एक हे कॉन्फ्लिक्टमध्ये यायचे स्वतःचे की हे का नाही होते काम, का नाही हे एवढं हे आहे, आपल्याकडं सगळे फॅसिलिटीज आहे, सगळं आहे. पण त्यांनी जे दिल्लीमध्ये केलं त्यांना बघून हे आपल्याकडं पण व्हावं असं मी ह्यांच्याकडून बघून हे प्रेरित झाली.
काय पाहिलं तिथं, म्हणजे दिल्ली पॅटर्न असं अरविंद केजरीवालनी काय केलं?
फर्स्ट तर मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, आपले जे मोहल्ला क्लिनिक आहे तिथं सगळी औषध. आता जर आपण बघितलं तर प्रत्येक घरात BP, sugar हे कमीत कमी एखादा पेशंट असतोच. त्यांचे औषध पुरवठा करण्यासाठी आपल्याला एक क्लिनिक हवं आहे. जे मोहल्ला आपल्याकडे हॉस्पिटल्स तर आहेच आणि ते पण इझी नाही आहे अजून हॉस्पिटल्स, तर ते पण त्यांचं पण इझी करावं. ॲज अ पेशंट ते इझी व्हायला पाहिजे. मोहल्ला क्लिनिक अजून डेव्हलप व्हायला पाहिजे. आपल्याकडं आपण मोहल्ला क्लिनिक टाकू, सगळं करू. आम्हाला जर तुमचा सपोर्ट असेल, वोटर्सचा सपोर्ट असेल, पार्टीने आम्हाला एवढं हे मोठं हे दिलं आहे, आम्ही त्यांचं सोनं करूनच राहू. आपण मोहल्ला क्लिनिक आणि हे बेसिक सगळं आहे ते करू. जसं काय ट्रॅव्हल्स, क्लेनलीनेस, हे सगळं आपण एस्पेशली हे डेव्हलप करू. आणि चाइल्ड म्हणजे आज बघा मी तुम्हाला सांगते, जे यंगस्टर्स आहे, आता मी यंगस्टर्स आहे, ह्यांच्यामध्ये एक मेंटल हे खूप असतं, स्ट्रेस असतं. तर हे मोहल्ला क्लिनिकमध्ये आपण एक मेंटल स्ट्रेस घालवण्यासाठी हे पण काहीतरी आपण एक हे करू.
अच्छा, किती वर्ष आहेत आपण पार्टीचं काम करताय?
मी पार्टीला बघा, मी फ्रेश जॉईन झाली आहे, ते मी प्रेरित होऊन जॉईन झाली आहे, कारण की मी हे खूप बेस लेवलला पाहिलेलं आहे जे काही हे आहे. जसं काय मी एक मेडिकल स्टुडंट होती तेव्हा पण मी एक आम आदमीची आम हे आहे, आम म्हणजे एक कार्यकर्ता आहे.
कार्यकर्ता.
तर तसंच मला बेस लेवलचे सगळे हे प्रॉब्लेम्स माहिती आहेत, त्याच्यावर मी हे झाली आहे आणि हां, आणि सरांना प्रेरित होऊन मी ते करणार आहे.
प्रेरित झाले आपण.
आणि मी करणार म्हणजे नक्कीच करणार आहे, यात काही विषय नाही आहे पुढचा.
अच्छा, मतदारांना आपण काय आव्हान करू इच्छिता?
मतदारांना मी फक्त एवढंच सांगू शकते की आम्हाला पाठिंबा द्या, आमचं पूर्ण पॅनल निवडून द्या. आम्ही जे दिल्ली पॅटर्न जे सगळ्यांनी दिल्ली पॅटर्न जे अरविंद सरांनी जे घडवले तिकडं, ते आपण इथं पण करू. बेसिक ग्राउंड लेवलपासून सुरुवात करू. सगळंच म्हणजे एज्युकेशनला व्हॅल्यू देऊ, नशामुक्तीला व्हॅल्यू देऊ आणि जे यंगस्टर्स आहे त्यांना पण व्हॅल्यू देऊ, कारण की ते आपला देश वाढवणार आहे आणि त्यांच्याकडूनच सगळं आता पुढचं आम्ही त्यांना काय देतोय हे आपण चांगलं करून देऊ आणि त्यांच्याकडून पण आम्हाला पण चांगला मिळेल अशी माझी हे आहे. वोटर्स नक्की जावा, 15 तारखेला वोट करा, आमचं सगळं पूर्ण पॅनल निवडून द्या. मी डॉक्टर इकरा शेख तुमचा तेवढ्याचा धन्यवाद करते. Thank you.